नांदेड जिल्ह्यातील काँग्रेसमध्ये नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ कार्यक्रम नवीन मोंडा येथील काँग्रेस कार्यालयामध्ये संपन्न झाला. यानिमित्ताने पत्रकार परिषदेत माजी आमदार वसंतराव चव्हाण यांनी सांगितले की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडून लोकसभेसाठी माझे म्हणजेच वसंतराव चव्हाण यांच्या एकमेव नावाची शिफारस करण्यात आली आहे आणि लवकरच नावाची घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार वसंतराव पाटील चव्हाण यांनी पत्रकारांना बोलताना सांगितली आहे. तसेच अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेस सोडल्यानंतर त्यांच्यासोबत काही मोजकेच कार्यकर्ते गेले आहेत आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाला काही फरक पडणार नाही व काँग्रेसच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत विजयी होईल असेही माजी आमदार वसंतराव पाटील चव्हाण यांनी पत्रकारांना बोलताना पत्रकार परिषदेत सांगितले. याप्रसंगी या कार्यक्रमाला माजी आमदार वसंतराव चव्हाण, नांदेड दक्षिणचे आमदार मोहनअण्णा हंबर्डे, माजी आमदार हनुमंतराव बेटमोगरेकर, माजी आमदार ईश्वरराव भोसीकर, बी आर कदम, नांदेड जिल्हा महिला प्रभारी डॉक्टर रेखाताई चव्हाण यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार परिषद ज्याच्यासाठी घेतली, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांचं पदग्रहण समारंभ होता आणि त्यांचा कार्यक्रम होता, म्हणून ही आज पत्रकार परिषद घेतली.
नांदेड लोकसभेसाठी कोण इच्छुक आहे, कोण कॅन्डिडेट आहे, शिफारिश केलेली आहे?
नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी मी स्वतः वसंत बळवंतराव चव्हाण, राहणार नायगाव, माझ्या नावाची शिफारस पार्टीने हायकमांडकडे केलेली आहे.
आशा शिंदेचीच पण नावाची चर्चा सुरू आहे, काँग्रेसकडून निवडणूक लढणार म्हणून.
नाही, आम्हाला त्याची काही कल्पना नाही, ते अध्यक्षांना माहिती.
नांदेड लोकसभेची काँग्रेसची सीट ही ओबीसी सेलला सोडण्यात यावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून होत आहे, काय सांगाल?
नाही, असं आता प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे, कुणाला सोडावं काय नाही, तो पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे.
निवडणुकीला समोर जाण्यासाठी काय रणनीती आखली आहे का पक्षाने?
आता कोणी असेल, ग्रामपंचायत निवडणुकी असेल, जिल्हा परिषद असेल की आमदारकी खासदारकी, ज्यावेळेस माणूस निवडणुकीला समोर जातो काहीतरी आपली रणनीती आखला आखणारच आहे. बिगर रणनीती तर जाऊ शकत नाही ना.
ज्या पद्धतीनं काँग्रेसचे कार्यकर्ते आता अशोकराव चव्हाणावर विश्वास ठेवून भाजपमध्ये जात आहेत, त्या लोकांना थांबवण्यासाठी आपल्याकडे काय प्लॅन आहे?
आता काही लोक संबंध असल्यामुळे गेले असतील, पण बहुसंख्य लोक आजही काँग्रेस पक्षामध्ये आहेत.
मग तरी आपण थांबवण्यासाठी काय प्रयत्न आहे?
आता थांबवण्यासाठी त्यांना तेच सांगणार आहे आम्ही, बाबा तुम्ही काँग्रेस पक्ष सोडू नका. जो तळागाळातल्या लोकांचा पक्ष आहे हा, सर्व का समाज समाजवादी पक्ष म्हणजे सर्व जाती लोकांना घेऊन चालणारा पक्ष आहे.
कल अशोक राव ने आह्वान करे कि भी जो लोग वापस आना चाहते हैं बीजेपी में आइए, तो इसकी ऑफर के ऊपर यहाँ जो बैठे हुए लोग वापस जा सकते हैं क्या?
नहीं नहीं नहीं, अभी ये बैठक में जो इतने दिख रहे एक भी जाने वाला नहीं है.
लोगों में चर्चा ऐसी है कि यहाँ बैठे हुए लोग भी जाने वाले हैं, तो उनका जो संभ्रम है वो आप क्लियर करेंगे?
लोग लोग बोल चर्चा होती रहती है. नहीं, संभ्रम नहीं. अभी आज जो स्टेज पे लोग दिख रहे, एक भी लोग कार्यकर्ता बीजेपी में जाने वाला नहीं है.
रनिंगचे दोन आमदार या बैठकीला उपस्थित नाहीत, काय वेगळे संकेत आहेत या बैठकीला?
कुठले?
रनिंगचे काँग्रेसचे दोन आमदार.
रणितचे आमदार माधवराव आणि
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट. मा माधवरावजी सकाळी जवळगावकर सकाळी होते, मिरवणुकीमध्ये होते. त्यांच्या खाजगी कार्यक्रमामुळं पाहुणे घरी आल्यामुळं ते गेलेत आणि रितेश अंतापूरकर हे मुंबईला असल्यामुळं इथे येऊ शकले.
अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये गेल्या, भाजपमध्ये गेल्यानंतर जि- जितेश अंतापूरकर एकदाही कुठल्या बैठकीला या ठिकाणी दिसले नाही.
आहे, संपर्कात आहेत आमच्या फोनवर. नाही, आमच्या संबंधी फोनवर आहेत, मी सुद्धा कॉन्टॅक्ट केलेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद, आभारी आहोत.